जत्रा जत्रा जत्रा, दापोडी गावची जत्रा.
जत्रा काही कमी नाही भरत.
मग आता रात्री अजून भरल.
Pankaj Thakur आणि सौ भक्ती Pankaj Thakur हे दर्शन घेताना, आमच्या महादेवी आईचे दर्शन घेताना तुम्ही सह डोळा पाहू शकताय.
हाय दादा, कुर्ता कुठं आहे तुझा?
हाय. शर्ट.
क्रॉप टॉप मागच्या बघू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल. आज नुसत्या गुलाबा साड्या, गुलाब्या साड्या, गुलाबी साडी आणि आणि
साडी आणि ओट लाल लाल
गुलाबी आहे तोट पण <laughs> दिसतेस तू भारी.
दिसते काय बोला ना,
फोटो आज माझा काढ. तर आज आहे जत्रा आणि तुम्ही आवाज नाही केलेला आहे, होईल खतरा.
हा येस,
आज आहे जत्रा, सगळी घरात गडबड आहे.
हो आज दापोडे गावची जत्रा आहे आणि आम्ही सगळी निघालेलो आहोत जत्रेसाठी. हे प्रणय, आवाज कमी कर, एवढा आवाज वाढवले टीव्हीचा.
काय बोल, काय करू?
सो आमचे दिदू आणि सोना दाखवते. दिदू सोना या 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 इथे.
सो गाईज,
वाव,
मी ह्याच वीकनी ना माझ्यासाठी आणि सोनासाठी एक ब्रेसलेट बनवलेला, पण तो मम्मीने नाही आणला, म्हणून आम्ही दुसरे रेडीमेड करतो.
तुझ्या बघायला
ओके. आणि आम्ही सर्वांनी मॅचिंग केले. ही ताई, ताई
आणि पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर मध्ये काहीतरी नवीन घेऊन आलोय. ट्रायल आपण स्वतः करतो म्हणून ताईने घातलेला आहे.
येस हो झालेलं आहे.
हे आपल्या शॉप मध्ये आता अवेलेबल झालेले आहे. लवकर लवकर डीएम करा आणि ऑर्डर घेऊन जा.
माऊनी आणि मम्मीने मॅचिंग केले.
त्याने एक चुकीचा केले, आम्हाला साड्या नाही ठेवल्या.
काय <laughs> साड्या नाही बाबा, साड्या घेतल्या बाबा, नको झंझट.
साड्या नाही. आणि आपण काय नवीन आणला का पहिले स्वतः ट्राय करतो, म्हणून पहिले पनुताईला दिला, कसं वाटते बघायला.
हो हो पहिला हा ताईने मस्त वाटतंय.
हा
हा आणि मम्मीने घातलाय तो पण.
येस.
कोणाला पाहिजे असेल तर.
मम्मी मी बनवलेलं
पंक्ती मेन्स अँड विमेन्स वेअर मध्ये अवेलेबल आहे.
हे तू बनवून पाठवणार आहेस?
तुझं नारळ घेतलं का?
होय, चेहरा असता ठेव, चेहरा असता ठेव.
ते बघ तिथंच आहे.
टिटी टिटी
तिला शी बोल, शी बोल.
पटकन तो अजिंक्य
हा,
सोना
घे जा ना.
तिला आप कर, आप कर, आप कर, आप कर.
बायट्या, तिला अव्वा दे सांग, अव्वा दे सांग,
तिला शी बोल, शी बोल, बोल मावशी, बोल मावशी, बोल बोल बोल.
त्याला अव्वा द्यायला सांग.
टुटू मामाला पा दे, मामाला पा दे. टुटू टुटू मामाला पा दे.
सो गाईज, नो प्रॉब्लेम, मामाच्या टीम मध्ये नाही आहे
हा दिला हवा. चला चला.
आम्हाला माऊला अव्वा, माऊला अव्वा.
शी बोल, शी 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 शी.
इथं राहतो कोण कोण नाही?
अलकट सो आम्ही निघालो मंदिरात पाया पडायला आणि प्रणय ब्रदर चलो. आणि सर्व महिला मंडळ झालेली आहे. मम्मी वहिनी इकडे बघा, महिला मंडळ. हाय.
मॅचिंग.
मॅचिंग.
अजून एक मॅचिंग करायची आज.
काय काय?
आम्ही महिला मंडळाला आम्ही सासू सुना.
हा या सर्व. हा मम्मी सासू आहे, या सुना आहेत, ती नानी आहे, या वहिनीच्या दोघी जणी. कोण? हा ती. हा मग तेच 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 ग, माझा थोडासा प्रॉब्लेम होता. आणि ही काकू. हा नाही नाही नानी मागे ताई. हा
सगळ्यांनी मॅचिंग केले एकमेकांना.
आणि त्याच्यामध्ये सोनानी पण मॅचिंग केले का? या हातात पकड, नीट पकड. येस.
सगळ्यांनी मॅचिंग केले, सगळ्यांनी मॅचिंग केले आणि मीनी पण दाखव माऊ आणि माझ्या मम्मीने पण केले, दीदीने केले, दीदीने पण केले आणि मीनी पण केले.
हा हा व्हेरी गुड. होय ओ नुसती गुलाबच मागे, नुसती गुलाबच.
जत्रा जत्रा जत्रा, दापोडी गावची जत्रा.
जत्रा काही कमी नाही भरत.
मग आता रात्री अजून भरल.
घेऊ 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 घेऊ.
त्या तो बघा जशी एंट्री केली तसं टुट्टू बावरला.
हो त्याला खेळणी दिसली आता.
ओय. आता थांब. टुट्टू हे बघ काय.
टुटू खेळ ना खेळ, ये ये पीपी पीपी घे.
तू नको तू दाखवला खेळणार नको. तू नको तू दाखवला खेळ. माऊलाशी बोल, माऊलाशी बोल, माऊलाशी बोल.
हे बघ वाव. <laughs> अरे रे घेतला तरी दणक्यान.
घे टुट्टूला, टुट्टूला घे.
वाव मस्त मस्त नाईस वाव ये वाव.
नाही टुट्टूला.
ठेव कुठे, ठेव कुठे, ठेव.
<laughs>
घेऊ थांब, घेऊ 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 घेऊ.
वाव मस्त घे घे मामा घे. बाय बाय. तो बघ.
आता करता टुट्टू. मम्मी मम्मी टुट्टू काय ऐक नाही, त्याला खजाना भेटले. टुट्टू पाहिजे तुला? काय पाहिजे? पंखा पाहिजे. काय पाहिजे? काय पाहिजे घे मग, घे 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 घे.
फॅन कशाला तो?
तो काही कामाचा नाही.
हे आपण बुम घेऊ मी ये नंतर बुम घेऊया. ये लवकर.
महादेवी आई जत्रा उत्सव 2025 आलेल्या सर्व भाविकांचं मी दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
आता चिटिंग करायला आली.
हा काय गेली आता, आता चिटिंग करते मधी मधून घुसून. आपल्या मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हा म्हणजे हा छोटा मंदिर आहे, त्याच्या मागे मोठ्या मंदिराचं काम चालू आहे.
आयल टाकायला.
आयल टाकायला. हा हा.
चला लवकर लवकर.
Pankaj Thakur आणि सौ भक्ती Pankaj Thakur हे दर्शन घेताना, आमच्या महादेवी आईचे दर्शन घेताना तुम्ही सह डोळा पाहू शकताय.
यंदा कर्तव्य होऊ दे आणि माझ्या प्रणयाला चांगली पोरगी भेटू दे, बायको नंतर होईल, पहिले पोरगी.
कोणता? पहिले बायकोला अक्कल मागा, पहिले बायकोला अक्कल मागा. चांगली बुद्धी दे, चांगली बुद्धी दे, भावासोबत जीव लावून दे, भावासाठी दिलदार बनवून दे. नाही, नाही. <laughs> घे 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 घे, बिंदास घे. मला माहिती आहे तू पाया पडताना पण तिकडेच बघतो ती. <laughs>
आहोत. बरोबर सायंकाळी 5 वाजता आपल्या महादेवी आईचा पालखी सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. अशाच पद्धतीने मोठ्या संख्येने आपण पालखी सोहळ्यामध्ये देखील सहभागी व्हायचं आहे. पुनश्च मी सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
मम्मी माझ्याकडे, माझ्याकडे.
काही बी करतो टाइम लागते ना.
तर सगळ्या पिंकी पोंकी झाल्या बघू शकते. जय.
थांबा, थांबा. परत एकदा महादेव मातेची जय बोला.
कॅमेरामॅन प्रणय. मावळई सुखाची छाया ग.
अरे क्रॅश हो गया.
<laughs> संध्याकाळची रात्रीची जेवणाची तयारी.
काय नको दाखवू मी आताच सांगते.
हा, कला नको दाखवू, कला नको दाखवू.
नको झोपायले.
आम्ही दोघे चिकना दिसला बघ तुझ्यापेक्षा.
वहिनी.
दुपारी झोपायची सवय आहे ना.
हा ना? तू जराशी पराची ना.
मी नाही झोपली तरी नाही, मी नाही झोपली तरी त्या झोपतात.
हा ना?
हो काय?
मला झोप लागते.
माझा अख्खा दिवस एका त्याच्यातच जातो.
वहिनी मगाशी अशी अशी स्लो मोशन मध्ये लाडू बनवते.
नको.
मी वहिनी या वहिनीला विचारलं, वहिनी मग त्या वहिनीला काय झालंय? तो बोलते मला झोप आले. आणि
ती सकाळी लवकर उठले ना ग.
हा सगळ्या पालखीशी जाऊन आल्या ना, लगेच जेवणाची तयारी. सगळा कांदा वगैरे कापून वहिनी सगळी दिले मम्मीला. मम्मी फक्त घाटलाला आले. काय ग?
ए मी पण ए
हो, ए मम्मीने बनवले काही समजलं ना, आम्ही नाही काही.
ए मी पहिल्यांदाच म्हणजे आवरा मला आराम भेटले तर अख्खा वहिनी जायचं मी आता पहिल्यांदा काम करते.
हा, मी पण ताईला तेच बोललो, वहिनी सांग थोडं टेन्शन नाही, होईल पटापट. आणि काय काय बनवले याच्यात?
त्याच्यात कोलंबी बिर्याणी.
अच्छा, प्रॉन्स बिर्याणी रेडी आहे बाबा, रेडी आहे. आणि इथे काय आहे? अच्छा, दुपारची भाजी, मटर पनीर वगैरे. आणि इथे गावठी कोंबडा, इथे वजरी चालू आहे.
कोंबडा, वजरी,
आणि इथे मुंडी आणि मच्छी मॅरिनेट केले.
मुंडी.
केले.
अच्छा, ती कुठे आहे?
फ्रीज मध्ये.
जा वेडी बॅड गर्ल.
पहिल्यांदा मी पालखीला गेलो आवडीत आहे.
हो ना.
खरंच का?
हा, मच्छी सगळी मॅरिनेट करून ठेवले.
मग वहिनी जाय म्हणून
जा, जा.
नाही दरवर्षी जात म्हणजे
आपल्याला तुम्ही नाही गेली मग?
मग आम्ही
आम्ही गेलेलो, आम्ही
जाऊन
जाऊन आलो.
वापस आलो.
आले ना?
जाऊन आलो आम्ही अर्ध्या रस्त्यातच निघालो.
हा, ती माखले ना गुलाल.
त्यांना नुसती घाई होती की जेवण बनव,
आलो आलो जाऊन आता.
जेवण बनवायचंय.
कसं जेवण बनवू, मला सांगून पण नाही आल्या.
सो चलो, आज आमची जत्रेची फुल पार्टी होणार आहे. आणि थोड्या वेळात जेवण वगैरे झालं का सगळी मस्त थंडा वगैरे घेऊन बसू आम्ही एका टेबलवर, नाही का?
आणि भेजा फुलं.
मग
आणि भेजा भेजा आहे भेजा.
हा.
ते बघा दुसरे आले त्याने टाकत.
कापायला लागेल ना तो?
कापायला लागेल का?
हम्म, कापायचे.
कापत का? मला काय माहिती.
माव कालती बघून चाल.
हाय टुटू, हाय कर. टुटू हाय कर. टुटू हाय कर. तो तुम्हाला आवाज देतो. टुटू हाय कर.
मी तुटूला बोलते, तुटू, मी उतरू, मी उतरू. नो.
नो काय? टुटू हाय, हाय कर. हाय, हाय कर.
मी उतरू.
जॉनी जॉनी आपला.
थांबा, पिते ना तो.
जॉनी जॉनी.
तुटू जॉनी, मी जाऊ, मी जाऊ. Johnny Johnny.
हाय दादा.
हाय.
कुर्ता कुठं आहे तुझा?
कुर्तीचा शर्ट झाला.
शर्ट आहे.
माग क्रॉप टॉप मागच्या बघू.
क्रॉप टॉप.
बॅकलेस.
ओ, त्याचा कुर्ता बघितला बघितला?
बघला आले आले.
बॅकलेस, Backless.
Sweater, sweater backless.
Danger काम आहे.
चना चना, तुझ्यासारखा क्रॉप टॉप घातलाय मामानी.
नारळ फुटला.
अगं तू गर्ल सारखा क्रॉप टॉप घातलाय. ते लागू दे आधी, मामाचा पोपट झालाय बाई. गर्ल सारखा क्रॉप टॉप घातलाय.
मामाच.
अरे माझी सोनू, अरे माझी सोनू, माझी सोनू.
मागे ना. चना बॅकलेस वाला तो पण.
तो पण बॅकलेस.
जा आता, मामाला हात कर, जा जा जा.
ये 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 माझी सोनू, ये ये माझी सोनू.
आई आता होळीला कामा येईल तुला.
चल.
आई होळीला कामा येईल.
या डेंजर होता, या डेंजर होता.
आले आले बरं याक.
कसं कुर्ता असतोय बरोबर.
साईडचे बघू, साईडचे.
जाऊ दे घे.
सोना.
बघितलं पाहिजे.
बाईवर झाला अत्याचार.
हा. सोना, तो परत द्यायचा आहे.
आमचा नुसतं स्ट्रगल चाललंय, कधी जेवण होते एकदाच.
अरे बनवा बनवा, जत्रा संप झाली. काय रे, जत्रा खपल आता 2 तासात, बनवा.
ते गॅस सगळं भरून यो पण गॅस लावलाय, समजे.
दात पाजून कौशे आहो.